जिल्हा परिषद अमरावती ग्रामीण पाणी पुरवठा विभागात कंत्राट विकणारा तो एक कंत्राटदार कोण? कंत्राटामध्ये अनेक अनियमितता, कामाचा दर्जा कसा राखला जाणार? झोलाछाप कंत्राटदारांना अनुभव काय? त्यांना कामे कुणी व का दिली? तपासाचा एक भाग. अमरावती जिल्हा परिषद विभागाअंतर्गत येणाऱ्या ग्रामीण पाणी पुरवठा विभागाचा भोंगळ कारभार गेल्या काही वर्षापासून मेळघाटात पाणी पुरवठा योजनेच्या कामांमध्ये झालेला गैरप्रकार आणि अनियमितता यातून समोर येत आहे, ज्याची अनेक कारणे असून त्यातीलच एक खळबळजनक कारण समोर आले असून जिल्हा परिषद ग्रामीण पाणी पुरवठा विभागातील तो एक कंत्राटदार कोण जो आपल्या नावाने कंत्राट घेऊन झोलाछाप आणि अनुभवहीन कंत्राटदारांना कामे विकून जलजीवन मिशनला भीषण केल्याचे गंभीर चित्र दिसून येत आहे. प्राप्त माहितीनुसार आदिवासी बहुल मेळघाट क्षेत्राच्या Dharni आणि चिखलदरा तालुक्याअंतर्गत येणाऱ्या ग्रामीण भागात जिल्हा परिषद ग्रामीण पाणी पुरवठा विभागाद्वारे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या महत्त्वाकांक्षी जलजीवन मिशन अंतर्गत पाणी पुरवठा योजनेचे काम युद्धस्तरावर केले जात आहे. मात्र गंभीर बाब अशी की मेळघाट क्षेत्रामध्ये जिल्हा परिषद अमरावती विभागातील काही वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या आशीर्वादाने एक कंत्राटदार आपल्या नावाने कोट्यवधी रुपयांची कामे घेऊन झोलाछाप कंत्राटदारांना कमिशन तत्वावर कामे विकून ई निविदा प्रक्रियेच्या सर्व नियमांना डावलून केराची टोपली दाखवत आहे. ई निविदा प्रक्रियेमध्ये कंत्राटदारांना कामाच्या अनुभवाबाबत निरनिराळ्या प्रकारचे अनुभव प्रमाणपत्र जिल्हा परिषद ग्रामीण पाणी पुरवठा विभागाकडून मागितले जाते, ज्यामध्ये H D P E pipe, O P V C pipe, P F इत्यादी अनुभव असल्यावरच संबंधित कंत्राटदाराला कामे ई निविदेतील तांत्रिक स्तरावर तपासून दिली जातात. मात्र जिल्हा परिषद ग्रामीण पाणी पुरवठा विभागातील तो एक कंत्राटदार आपल्या नावाने अधिक रक्कम टाकून म्हणजेच अबाऊ टेंडर घेऊन कामे घेऊन शासनाची आणि नागरिकांची दिशाभूल करून ई निविदा प्रक्रियेच्या नियमांना डावलून केराची टोपली दाखवत आहे. मुख्यत्वे करून मेळघाटातील चिखलदरा आणि Dharni तालुक्यात हा गैरप्रकार दिसून आला आहे. गंभीर बाब अशी की या संतापजनक प्रकाराकडे दुर्लक्ष करून संबंधित जिल्हा परिषद विभागातील वरिष्ठ अधिकारी संबंधित कंत्राटदाराला संशयास्पदरित्या अभय देण्याचे काम करीत आहे. जलजीवन मिशनचे प्रकरण भविष्यात माननीय न्यायालयापुढे जाण्याची दाट शक्यता असून असे झाले तर अमरावती जिल्हा परिषद विभागात जलजीवन मिशन संबंधित मोठा गौप्यस्फोट होण्याची शक्यता वर्तविली जात आहे. याबाबत विदर्भ न्यूजची चमू ही Dharni, चिखलदरा व अमरावती येथील कार्यालयांमध्ये माहिती घेण्याकरिता गेले असता अधिकाऱ्यांनी माहिती देण्याऐवजी अनेक कंत्राटदारांना विदर्भ न्यूजला फोन करावयास सांगितले.
माननीय न्यायालयापुढे वेळप्रसंगी विदर्भ न्यूज या झोलाछाप ठेकेदारांचे, कंत्राटदारांचे रेकॉर्डिंग करण्यात आलेले फोन कॉल्स सादर करणार आहे. त्यामुळे मुख्य कंत्राटदार कोण आणि कोणत्या कंत्राटदारांनी किती कामे कुणाकुणाला वाटली याचा हिशोब लावण्यामध्ये आता जिल्हा परिषद ग्रामीण पाणी पुरवठा विभाग पूर्णपणे गुंतून गेला आहे. Vidarbha news bureau, Amravati.